तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री जंगम साहेब शिवरायांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजन करावं आणि आजच्या या सोहळ्याला सुरुवात करावी. मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री कुलदीप जंगम साहेब यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं या ठिकाणी पूजन होत आहे. चारशे वर्षांपूर्वी महाराष्ट्र हे स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याची आणि एक अर्थानं स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम शिवछत्रपतींनी
हो, जगदाळे खाली बसा, एक फोटो घेऊ दे.
केलेलं आहे.
हारचं घ्या विलास फोटो. सांग की ते जगदाळे एवढं वर्ष झालं काय कळतच नाही. जगदाळे पटकन सरकतच नाही. अहो, सरका की त्यांना फोटो घेऊ द्या, हारचा एक फोटो घेऊ द्या सरांना. हा सरक थांब जगदाळे, सरक जरा.
मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्रीयुत कुलदीप जंगम साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संदीप कोहिनकर साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन माननीय स्मिता पाटील मॅडम या सर्वांच्या शुभ हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. भारतीय प्रजासत्ताकाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन आपण आज साजरा करत आहोत. या सोहळ्यासाठी उपस्थित जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे सन्माननीय खातेप्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय ईशाधीन शेळकंदे साहेब, माननीय अमोल जाधव साहेब, जिल्हा समन्वयक माननीय श्री अमृत महोत्सवी अशा या वाटचालीमध्ये आपण सर्व आजच्या दिवसाचे साक्षीदार आहोत. मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक माननीय श्रीयुत कुलदीप जंगम साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे. सर्वांना सूचना आहे, एक साथ सावधान हो गए, सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ विश्राम. या ठिकाणी कुष्ठरोग जनजागृती व निवारण अभियान या निमित्तानं आपण सर्वजण एक शपथ घेणार आहोत. जिल्हा समन्वय
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रामध्ये, शेजारी आणि समाजात.
करण्यात येईल. हा आनंद साजरा कसा होतोय आपण पहा. या आनंदानं आनंद हर्षवायूनं भरलेले फुगे आकाशामध्ये जात आहेत. सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब, आपण सर्वजण ते पाहूया आणि मनामध्ये एकच कल्पना करूया, बलशाली भारत.
कार्यकारी अभियंता माननीय कुलकर्णी साहेब, माननीय कटकधोंड साहेब, इतर सर्व विभागाचे सन्माननीय अधिकारी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या या सेवेत असलेले आपले सर्व कर्मचारी बंधू भगिनी, आपण सर्वजण आजच्या या आनंद सोहळ्याचे या ठिकाणी मनपूर्वक आभार.